सरसंघचालक मोहन भागवतांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करीत नागपुरात शहर काँग्रेसच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं आहे. देवडिया भवन ते संघ मुख्यालयापर्यंत शहर काँग्रेसकडून मोर्चा हा काढण्यात आला. देवडिया भवनासमोर पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला असून अयोध्यामध्ये श्रीरामाची प्रतिष्ठा झाली तेव्हा देशमुक्त झाला असं वक्तव्य डॉक्टर मोहन भागवत यांनी केलं होतं आणि याच वक्तव्याच्या विरोधात नागपूरमध्ये शहर युवक काँग्रेसनं आंदोलन छेडलं. संघाकडून स्वातंत्र्याचा अपमान केला गेला असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. शहर काँग्रेसकडून कुठलीही परवानगी न घेता वेळेवर हे आंदोलन छेडण्यात आल्याने पोलिसांची एकच भंबेरी उडाली. यावेळी पोलिसांनी आंदोलनकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली आणि पोलिसांनी युवक काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली. पोलिसांनी बळाचा वापर करून आंदोलन थांबविण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र आंदोलनकर्त्यांनी पोलिसांना न जुमानता आपलं आंदोलन हे सुरूच ठेवलं.
एंटी नेशनल स्पीच की है ये बोल के कि देश को अभी आजादी मिली है, इसको माफी मांगनी पड़ेगी, आरएसएस चीफ को माफी मांगनी पड़ेगी. भगत सिंह, महात्मा गांधी, चंद्रशेखर आजाद, सुभाष चंद्र बोस, सबका अपमान किया है. जितने लोग देश के लिए शहीद हुए उन सबका अपमान किया है, इसको माफी मांगनी पड़ेगी. वो शायद सत्तर साल का गुलामी में होंगे लेकिन देश गुलामी में नहीं था. आरएसएस को माफी मांगनी पड़ेगी.